नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Bar Council of India च्या अधिकृत सूचनेनुसार ए I B म्हणजे ए I B वीसची संपूर्ण माहिती. जर तुम्ही नुकतेच वकील शिक्षण पूर्ण केले असेल आणि तुम्हाला ए I बीबद्दल जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. मित्रांनो, ए I B म्हणजे All India Bar Examination. ही परीक्षा भारतातील सर्व वकिलांसाठी कंपल्सरी आहे. ही परीक्षा तुम्हाला देणे व ती उत्तीर्ण होणे कंपल्सरी असते. आता या ताज्या अधिसूचनेनुसार A I B X X परीक्षा तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि इतर महत्त्वाच्या तारखा देखील जाहीर करण्यात आल्या आहेत. चला तर त्या तारखा काय आहेत आणि ए I B प्रक ए I B परीक्षेची प्रक्रिया काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. आता या परीक्षेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे, तर रजिस्ट्रेशन बंद अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीला बंद होणार आहे. तसेच या परीक्षेचं पेमेंट तुम्ही एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून करू शकता. तसेच लास्ट डेट ऑफ पेमेंट ही एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस राहील. तसेच last date of correction of registration form हा एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. म्हणजे जर तुम्हाला फॉर्ममध्ये काही करेक्शन्स करायच्या असतील तर त्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला करायच्या आहेत. तसेच Admit Card हे पंधरा नोव्हेंबरपर्यंत रिलीज केले जाईल आणि तुमची एक्झाम तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाईल. मित्रांनो, हे महत्त्वाचे आहे की जर तुम्हाला ए I B pass व्हायचे असेल तर तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पडावे लागतील जर तुम्ही जनरल आणि ओबीसी कॅन्डिडेट्स असाल, आणि S S C, S T आणि डिसेबल कॅन्डिडेटसाठी चाळीस टक्के मार्क्स तुम्हाला पडावे लागतील, तरच तुम्ही ही ए I बीची एक्झाम उत्तीर्ण करू शकता. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच ए I B संबंधी अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.